भगवद् गीता - अध्याय-3 कर्मयोग. अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, हे केशव, बुद्धी सकाम कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला या घोर युद्धात नियुक्त होण्याचा आग्रह का करीत आहात? तेव्हा श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी यापूर्वीच सांगितले आहे की आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करणाऱ्या मनुष्याचे दोन वर्ग आहेत. काही जणांचा तात्विक तर्काद्वारे अर्थात ज्ञानयोगाद्वारे आणि इतरांचा भक्तिमय सेवेद्वारे आत्मसाक्षात्कारी होण्याचा कल असतो. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही, तसेच केवळ संन्यासाने देखील मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्यावाचून एक क्षणभरही जगता येत नाही. कर्मेंद्रिये संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असतो तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. याउलट जर एखादा प्रामाणिक मनुष्य मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजे कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर तो अधिक श्रेष्ठ आहे. तू आपले नियत कर्म कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, अन्यथा कर्म या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू सदैव कर्मबंधनातून मुक्त राहशील. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या यज्ञासहित मनुष्य तथा देवतांना निर्माण केले आणि त्यांना वर देत सांगितले, तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्षप्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचे साम्राज्य पसरेल. विविध जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता जेव्हा यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील तेव्हा त्या तुमच्या सर्व आवश्यकता पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता त्यांचा भोग घेणारा मनुष्य निश्चितपणे चोरच आहे. भगवतभक्त सर्व प्रकारच्या पापापासून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. मात्र स्वतःच्या इंद्रियभोगाकरता भोजन शिजवणारे इतर लोक केवळ पापच भक्षण करतात. हे पार्थ, वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्राचे आपल्या जीवनामध्ये पालन न करणारा मनुष्य निश्चितपणे पापी जीवन जगत असतो. असा मनुष्य केवळ इंद्रियतृप्तीकरता जगत असल्याने जीवन व्यर्थ जगत असतो.
परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याचे जीवन आत्मसाक्षात्कारासाठी आहे आणि जो संपूर्ण पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्ये समाधानी आहे, त्याला काही कर्तव्य राहत नाही. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करायचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याचवेळी त्याला इतर प्राणीमात्रांवर अवलंबून राहण्याची देखील आवश्यकता नसते. म्हणून कर्मफळावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. जनक आदी राजांनी केवळ नियत कर्म करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून सामान्य लोकांना शिकवण्याकरता तू आपले कर्म करण्यास योग्य आहे. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचे अनुसरण सामान्यजन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे आदर्श घालून देतो त्यानुसार संपूर्ण जग कार्य करते. हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये मला कोणतेही नियत कर्तव्य नाही, मला कशाची उणीव नाही, तसेच मला काही प्राप्त करायची आवश्यकता देखील नाही आणि तरीसुद्धा मी नियत कर्माचे आचरण करत असतो. कारण मी नियत कर्माचे पालनपूर्वक काळजीपूर्वक पालन केले नाही तर हे पार्था, सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचे अनुसरण करतील. मी नियत कर्म केले नाही तर सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत ठरेन. त्यामुळे सर्व प्राणीमात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळांच्या आसक्तीने आपले कर्म करतात, त्याप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. नियत कर्माच्या फळावर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबवण्यास प्रेरित करू नये. याउलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना म्हणजे कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या तीन गुणांद्वारे कर्म केली जातात. हे महाबाहू अर्जुन, परमसत्याचे ज्ञान असणारा मनुष्य इंद्रियामध्ये किंवा इंद्रियतृप्तीमध्ये रममाण होत नाही, कारण तो भक्तिमय कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि त्यामध्येच पुरते आसक्त होऊन जातात. तथापि असे कर्म करणारे लोक अल्पज्ञानी असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानी पुरुषांनी त्याचा विचलित करू नये.
म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त हो आणि मला स्वतःची सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा अधिकार न सांगता तथा आलस्यरहित होऊन युद्ध कर. जे कोणी माझ्या आदेशानुसार आपले कर्म करतात आणि उपदेशांचे द्वेषरहित होऊन श्रद्धेने अनुसरण करतात ते सकाम कर्माच्या बंधनातून मुक्त होतात. परंतु जे द्वेषभावनेने या आदेशाची उपेक्षा करून त्यांचे पालन करीत नाहीत त्यांना ज्ञानशुद्ध मूढ आणि सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात भ्रष्ट असे समजावे. ज्ञानी मनुष्यसुद्धा आपल्या स्वतःच्या प्रकृतीनुसार कार्य करतो, कारण प्रत्येकजण तीन गुणांद्वारे प्राप्त झालेल्या प्रकृतीनुसार कार्य करतो. बळेच निग्रह केल्याने काय साधणार आहे? इंद्रिय, इंद्रियविषय यांच्याशी संबंधित आसक्ती आणि विरक्ती यांना नियंत्रित करण्यासाठी नियम आहेत. मनुष्याने अशा आसक्ती आणि विरक्तीने प्रभावित होऊ नये, कारण आत्मसाक्षात्काराच्या मार्गात ते अडथळेच आहेत. मनुष्याने इतरांच्या कर्माचे उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्माचे दोषयुक्त असले तरी पालन करणे अधिक श्रेयस्कर. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचे कर्म करण्यापेक्षा ते श्रेयस्कर आहे, कारण दुसऱ्यांच्या मार्गाचे अनुसरण करणे भयावह असते. अर्जुन म्हणाला, हे वृष्णिवंशजा, कशामुळे मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही जणू काही बळीच पापकर्म करण्यास प्रेरित होतो? त्या भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणाच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे. नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो आणि हा कामच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला आहे. त्याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा आच्छादिली जाते. काम कधी संतुष्ट होत नाही, तो अग्निप्रमाणे जळत असतो. इंद्रिय, मन, बुद्धी ही कामाची निवासस्थाने आहेत. यांच्याद्वारे काम आत्म्याचे शुद्ध ज्ञान आच्छादित करून त्याला मोहित करतो. म्हणून हे भरतवर्ष अर्जुना, इंद्रियाचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजे कामप्रारंभी निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत, मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे, बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षा देखील श्रेष्ठ आहे. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिय, मन, बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून हे महाभाव अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारा कृष्ण भावना मनाला स्थिर केले पाहिजे आणि त्याप्रमाणे आध्यात्मिक शक्तीद्वारे कामरूपी अतृप्त शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. अशा रीतीने भगवद्गीतेचा कर्मयोग नामक तिसऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न.